आंबेओहोळ धरणग्रस्तांचे पुनर्वसन झालं पाहिजे, पुनर्वसनाकडे होत असलेले दुर्लक्ष यामुळे लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय आज धरणग्रस्तांनी घेतलेला आहे. त्या पद्धतीचं निवेदन हे प्रांताधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवण्यात आलेलं आहे. शिवाजी गुरव यांच्या नेतृत्वात हे निवेदन देण्यात आलेलं आहे. शिवाजीराव गुरव आहेत आपल्यासोबत. तर नेमक्या मागण्या काय आहेत? आपण लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घातलेला आहे, त्या पद्धतीचं आपण निवेदन दिलेलं आहात.
गेली 23 वर्ष महाराष्ट्र राज्य धनगर परिषदेच्या वतीनं आम्ही संग्राम संघटना म्हणून आम्ही अनेक वेळा निवेदन दिलं, अद्याप पुनर्वसन झालेलं नाही. जवळपास 40% पुनर्वसन अजून बाकी आहे. धरणामध्ये पाणी तुंबलेलं आहे, पुनर्वसनाचं फार मोठं काय राहिलेलं नाही, पण जे काय आहे, ज्या लोकांचं पुनर्वसन राहिलेलं आहे त्या पुनर्वसनाबाबत ह्यांचे दुर्लक्ष झालेलं आहे आणि या ठिकाणी दलालांची संख्या वाढलेली आहे, त्यामुळे पुनर्वसन मागं राहिलं आहे. आणि म्हणून गोरगरिबांना कुठलं चिरीमिरी आणायची, आणि म्हणून शासनाला आमची विनंती आहे की जर आमच्याकडे तुम्ही बघत नसाल तर लोकशाही पद्धतीनं निवडणुका कशासाठी घ्यायच्या आणि लोकशाही आहे का यासाठी आम्हाला प्रश्न निर्माण झाला. आणि म्हणून आम्ही बैठकीमध्ये असं ठरवलं की जर आमचं पुनर्वसन होणार नसेल तर लोकसभा निवडणुकीवर आम्ही बहिष्कार घालायचा असा निर्णय झाला आणि आम्ही आता तो निर्णय घेतलेला आहे की लोकसभेचं निवडणूक आम्ही आता मतदान करणार नाही. एवढंच नाही तरी आणि दुर्लक्ष केलं तर कुठल्याही निवडणुकीवर आम्ही जाणार नाही असा आमचा आता निर्णय झालेला आहे.
जोपर्यंत धरणग्रस्तांचं पुनर्वसन योग्यरित्या होणार नाही तोपर्यंत लोकसभा निवडणुकाच काय तर इतर निवडणुकावर देखील आपण बहिष्कार घालणार आहोत, असं संग्राम संघटनेच्या वतीने शिवाजीराव गुरव यांनी Live Today मराठीच्या माध्यमातून एक प्रकारे प्रशासनाला आव्हान केलेलं आहे. आणि काल झालेल्या बैठकीनुसार आज दिलेल्या निवेदनानुसार त्यांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घातलेला आहे. गडहिंग्लजहून Live Today मराठीसाठी नितीन मोरे.